S9 टीव्हीचा दणका. पंचायत समितीची थोरगव्हाण ग्रामपंचायतीवर चौकशी समिती गठीत. सदस्य सचिन चौधरी यांचे उपोषण तात्पुरते स्थगित. जळगाव रावेर तालुक्यातील थोरगव्हाण ग्रामपंचायतीतील गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी ग्रामपंचायत सदस्य सचिन चौधरी यांनी पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केले होते. S9 टीव्हीने हे वृत्त प्रसारित केल्यानंतर प्रशासनाने तातडीने दखल घेत चौकशी समिती गठीत केली. गटविकास अधिकाऱ्यांनी 7 दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर चौकशी समितीने थोरगव्हाण येथे भेट देऊन पाईपलाईन पाहणी केली. या पार्श्वभूमीवर सचिन चौधरी यांनी आपले उपोषण तात्पुरते मागे घेतले असून अहवालातून दोषींवर कारवाई न झाल्यास अधिक व्यापक आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य विकास अवसरमल तडवी, विस्तार अधिकारी पाटणकर, शिंदे, अढांगडे, अजित जमादार, दीपक भोये, शिपाई हिदायत तडवी यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. S9 TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.